हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पेरूविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तज्ज्ञांच्या मते पेरूमध्ये व्हिटॅमिन ए असते. पेरू डोळ्यांच्या विविध समस्यांपासून दूर ठेवतो. पेरूमध्ये असलेले फायबर बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आराम देते. परिणामी निरोगी राहण्यासाठी पेरूचा आहारात समावेश करा. की तुम्ही कितीतरी लोकांच्या अंगणात पेरूची झाडे पाहिली असतील. झाडावरचा पेरू तोडून खायला कुणाला आवडत नाही? पेरूपासून मिळणारा हा थोडासा आनंद तुमच्या शरीरासाठी किती चांगला आहे हे तुम्हाला माहिती आहे का? गरमीच्या दिवसात पेरू खाण्याचे अनेक फायदे आहेत. पेरू खाण्याचे काय फायदे आहेत ते आपण पाहूया. पेरूमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन सी यासह विविध गुणधर्म असतात. पेरूच्या जादुई गुणधर्मामुळे तुम्हाला अनेक आजारांपासून मुक्ती मिळू शकते. एक नजर टाकूया पेरूच्या फायद्यांवर. मधुमेह आणि रक्तदाब. रोज एक पेरू खाल्ल्याने पोटॅशियमची पातळी वाढते असे तज्ज्ञ म्हणतात. त्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. असेही म्हटले जाते की पेरू टाईप 2 मधुमेह दूर ठेवण्यास मदत करतो. 2. रोगप्रतिकारक शक्ती. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी असते. परिणामी शरीरातील जीवाणू विषाणूंच्या हालचालीपासून शरीराची मुक्तता होऊ शकते. त्यामुळे बदलत्या ऋतूमुळे शिंका खोकल्याच्या समस्यापासून आराम मिळतो. 3. दृष्टी आणि बद्धकोष्ठता. तज्ज्ञ सांगतात की पेरूमध्ये व्हिटॅमिन ए असते. परिणामी बेड बग्स दूर राहतात. पेरूमध्ये असलेले फायबर बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आराम देते. परिणामी निरोगी राहण्यासाठी पेरूला डाएट लिस्टमध्ये ठेवा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.